कोणी कोणी उघडे माझे कोणी होय. हे माझं पिऊ आहे. झोप आली, झोप आली. रे क्षणा थांबना. हा. हशा. पिऊ, हे पिऊ, पिऊ, झोपायचं का? हे पिऊ रे. अगो बाई.
हो हो, हसायचं. हो. हां हां, हसा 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 हसा. हो हो हो. बच्चा झोपेगा अभी, झोपेगा. हो. कोण 24 तास बोलत बसल बरं तुझ्या संग, सांग ना. हं? नुसतं बोलायचं आहे ना. हो. किती वाजलेत घड्याळात? 4 वाजलेत. हसा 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 हसा. हम्म. हो. काय काय झोपायचं नाही? हां हो. ही कोणती स्टाईल आहे बाजी बाई तुझी? असं असं करते नुसती. नाराज झाली माझी बाबडी. अगोई अगोई अगोई, हसती हसती, हसा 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 हसा. हा हो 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 हो. हम्म. माझी सोनडी आहे, माझी पिऊ आहे. हां, पिऊ आहे. पिऊ काय करते ग बाई तू? हम्म. हम्म. हो. हो.